ज्याने आजवर आपल्या गावाची वेस कधी ओलांडली नाही अशा अमरावती जिल्ह्यातील मेळघाटच्या अतिदुर्गम भागातील आदिवासी बांधवांनी थेट देशाची राजधानी गाठून ऐतिहासिक संसद भवनाला भेट दिली. अमरावती लोकसभेचे खासदार बळवंतराव वानखडे यांच्या अभिनव संकल्पनेतून आणि विशेष प्रयत्नातून या आदिवासी बांधवांचं संसद दर्शन घडलं. या अविस्मरणीय सहलीमुळे मेळघाटातील हे बांधव भारावून गेले. त्यांच्या आयुष्यात एक प्रकाशमय आनंद निर्माण करण्याचं सामाजिक कार्य खासदार वानखडे यांनी केलंय. अमरावती जिल्ह्यातील मेळघाट हा निसर्गरम्य असला तरी अतिशय दुर्गम भाग म्हणून ओळखला जातो. येथील अनेक आदिवासी बांधवांचा बाहेरील जगाशी फारसा संपर्क येत नाही. अशा परिस्थितीत या बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आणि त्यांना देशाच्या लोकशाहीचं मंदिर पाहता यावं यासाठी खासदार बळवंतराव वानखडे यांनी पुढाकार घेतला. त्यांच्या या प्रयत्नांमुळे मेळघाटातील आदिवासी व गावकरी थेट नवी दिल्लीतील संसद भवनात पोहोचले. प्रियंका गांधीशी अनौपचारिक संवाद. या विशेष दौऱ्याचं मुख्य आकर्षण म्हणजे काँग्रेसच्या राष्ट्रीय सरचिटणीस तथा खासदार प्रियंकाजी गांधी आणि संघटन सरचिटणीस खासदार के सी वेणुगोपाल यांच्याशी झालेली भेट. खासदार बळवंतराव वानखडे यांनी या बड्या नेत्यांशी आदिवासी बांधवांची प्रत्यक्ष भेट घडवून आणली. यावेळी आदिवासी बांधवांनी आपलं गाऱ्हाणं आणि प्रेम या नेत्यांसमोर व्यक्त केलं. इतक्या मोठ्या नेत्यांना समोर पाहून आणि संसद भवन पाहून उपस्थितांच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान पाहायला मिळालं. त्यांच्या सहकार्यानं संकल्पना झाली पूर्ण. खासदार बळवंतराव वानखडे यांची ही संकल्पना सत्यात उतरवण्यासाठी राज्याचे माजी मंत्री तथा आमदार ॲडव्होकेट यशोमतीताई ठाकूर, काँग्रेसचे अमरावती ग्रामीण जिल्हाध्यक्ष बबलूभाऊ देशमुख आणि चिखलदरा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
अपने अमरावती जिले में कई खासदार हो चुके, लेकिन सब आश्वासन आश्वासन देते गए. आज एक उम्मीद की किरण जाग उठाए. माननीय आदरणीय अपने वानखड़े साहब ने अपने मेलघाट के जो भी समस्या है, इनके बारे में हाई कोर्ट में, सुप्रीम कोर्ट में याचिका दायर करके अपने को एक नई जीवन मिलने को उम्मीद है. इसलिए मैं सभी मेलघाट वासी के ओर से आदरणीय वानखड़े साहब का धन्यवाद व्यक्त करता हूं और आभारी रहूंगा.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका.